अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर राज्याच्या राजकारणात बऱ्याच मोठ्या उलथापालथी सुरू आहेत. अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. मात्र दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचा नवा राष्ट्रीय अध्यक्ष कोण असणार याबाबतच्या चर्चा रंगल्या होत्या. याबाबत महत्त्वाची बातमी समोर आली होती, ती म्हणजे राष्ट्रवादीचे नेते praful patel यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आल्याचा मोठा दावा भाजपचे नेते तथा केंद्रीय मंत्री piyush goyal यांनी केला. मुलाखतीत piyush goyal यांनी praful patel यांची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड केल्याचं वक्तव्य केलं. मात्र याबाबतची अधिकृत घोषणा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून करण्यात आलेली नाही, असं राष्ट्रवादीचे नेते sunil tatkare यांनी म्हटलं आहे. तर पीटीआयशी बोलताना piyush goyal म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचा भाग असून त्यांची कामगिरी उत्तम आहे. राष्ट्रवादी पक्षाचं नेतृत्व आधी अजित पवारांकडे होतं आणि आता ते सुनेत्रा पवारांसोबत आहे. praful patel यांची राष्ट्रवादी राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्यामुळं आता पक्षाच्या विलिनीकरणासाठी शरद पवारांना आमंत्रित करतील असं मला वाटत नाही, कारण जनतेचा विश्वास शरद पवारांनी गमावला आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही पक्ष एकत्र येऊनही त्यांचा पराभव झाला. मात्र अजित पवार महायुतीत असते तर ते विजयाचा भाग झाले असते. praful patel यांची नियुक्ती होईल असं राजकीय विश्लेषकांचा अंदाज होता. यावर राज ठाकरे यांनी भाष्य केलं होतं. मराठी माणूस आणि मराठी भाषा या मुद्द्यांसाठी कायम लढा देणाऱ्या राज ठाकरे यांनी राष्ट्रवादी पक्षाचा अध्यक्ष मराठी असावा असं म्हटलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस सारख्या अस्सल मराठमोळ्या मातीतला आणि रांगड्या पक्षाचा अध्यक्ष हा कोणीही मराठी असावा, पाटील असावा, पण पटेल नाही, असं वक्तव्य राज ठाकरे यांनी केलंय. मंडळी, राजकीय विश्लेषकांच्या मतानुसार किंवा एकूणच राजकारणात घडलेल्या घडामोडी बघता praful patel यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजकीय अध्यक्षपदी निवड केली जाईल असं चित्र दिसत असतानाच आता स्वतः praful patel यांनी याबाबत भाष्य केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी माझी निवड झालेली नाहीये. माझा याबाबत वरिष्ठ नेते आणि आमदारांसोबत चर्चा करून अंतिम निर्णय घेतला जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं. मंडळी, जर खरंच असं झालं की praful patel राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले तर भाजपला याचा फायदा काय आणि कसा होऊ शकतो, यामागे भाजपचा काय छुपा गेम आहे याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, अजितदादा गेल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमधील तीन महत्त्वाची नावं समोर येत आहेत, जी आता राष्ट्रवादी काँग्रेसचं नेतृत्व सांभाळू शकतील. ती तीन नावं म्हणजे praful patel, छगन भुजबळ आणि sunil tatkare. कुठेतरी या तिघांच्या हातात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कमांड जाणार असं चित्र दिसतंय. पण हा गेम कुठेतरी भारतीय जनता पक्षाने केलाय का असं देखील राजकीय तज्ज्ञ सांगतात. आता ते कसं, तर मंडळी, राजकारणामध्ये भावना किंवा सत्य यांच्यापेक्षा सत्ता कुठेतरी मोठी ठरतेय असं चित्र आता मागच्या काही घडामोडींमुळे आपण बघितलंच आहे. बरं, सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे जर सध्याच्या घडीला अजितदादांच्या जाण्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक नेतृत्वहीन पक्ष आपण म्हणू शकतो. पण मग जर अजितदादांचा हा नेतृत्वहीन पक्ष नेतृत्व असलेल्या शरद पवार गटासोबत विलीन झाला तर त्यांच्यावरती पकड असणार ती म्हणजे शरद पवारांचीच. म्हणजेच अजितदादा जेव्हा भाजपसोबत युती करून राज्यामध्ये सत्तेत आले त्यावेळेला sunil tatkare असतील किंवा praful patel असतील किंवा छगन भुजबळ असतील, याच प्रमुख नेत्यांनी एक चांगली मैत्री किंवा जवळीक ही भाजपच्या अनेक वरिष्ठ नेत्यांसोबत झाली होती. युतीमुळे मर्जीत आलेले हे महत्त्वाचे नेते आता शरद पवार यांच्या गटात गेले तर शरद पवार गट आपल्याला टफ फाईट देऊ शकतो आणि ही भीती भाजपला आहे. त्यामुळं कुठंतरी भाजपनंच अंतर्गत हालचाली करून एक रणनीती आखून स्वतःचा डाव साधल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. राज्यामध्ये devendra fadnavis असतील किंवा केंद्रामध्ये अमित शहा असतील, हे सहजासहजी अजितदादांचे आमदार खासदार शरद पवार गटामध्ये किंवा इतर कोणत्याही पक्षामध्ये जाऊन देणार नाहीत. बरं, या विलिनीकरणाच्या चर्चांबद्दल उघडपणे शरद पवार गटाचे महत्त्वाचे नेते जयंत पाटील असतील ते देखील काहीच बोलत नाहीयेत. सुनील तटकरेंनी तर स्पष्टपणे सांगितलंय की ज्या काही बैठका झाल्या आणि त्याच्या चर्चा समोर आल्या, या सगळ्या बैठका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी घेण्यात आल्या होत्या. पण अशा प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन वेगवेगळ्या गटांचं विलीनीकरण न होणं, विलीनीकरण न करता ही अजितदादांच्या गटाला नेतृत्व मिळणं ते म्हणजे सुनेत्रा वहिनींच्या स्वरूपात आणि मेन म्हणजे ते नेतृत्व देखील पवारांच्याच घरातून आलेलं असावं. त्यामुळं भाजपला याचा फायदा होणार हे मात्र नक्की. बरं, जसा अनुभव येत जाईल तस तसं सुनेत्रा वहिनी देखील बरेच मोठे निर्णय घेण्याची शक्यता आहे. त्यानंतर जय पवार असतील किंवा पार्थ पवार असतील त्यांना देखील या गोष्टींचा प्रात्यक्षिकरित्या अनुभव नंतर येईलच, कारण त्यांच्या राजकारणाला म्हणावी अशी सुरुवात अजून झालेली नाहीये. जोपर्यंत या तीन व्यक्तींकडे नेतृत्व क्षमता किंवा निर्णय घेण्याची क्षमता येईल तोपर्यंत तो काळ जाणार आहे हे मात्र नक्कीच. किंवा आत्ताची परिस्थिती बघता पद जरी सुनेत्रा वहिनींकडे असलं तरी देखील पक्षांची अंतर्गत सूत्र जी आहेत ती कुठेतरी या त्रिकुटांकडून हालत आहेत हे चित्र दिसतंय. किंवा एकूणच राजकीय वर्तुळात याबाबतची चर्चा जी आहे ती अशाच प्रकारची आहे. बरं, जर सूत्र यांच्या हातात असतील तर विलिनीकरणाचा मुद्दा बाजूलाच राहणार. आणि ज्या प्रकारे आता praful patel यांचीच राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड होणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत, त्यातून कुठेतरी ही भाजपची गेम असल्याचं देखील समोर येत आहे आणि भाजप कुठेतरी त्यांच्या गेममध्ये यशस्वी पण झालेलं चित्र दिसतंय. बरं, या सगळ्या गणितामागं भाजपचाच हात आहे असं म्हणण्याची बरीच कारणं आहेत. कारण praful patel यांना जर अध्यक्ष केलं तर भाजपला स्वतःचे हेतू साध्य करता येऊ शकतात आणि याचा अप्रत्यक्षरित्या भाजपलाच फायदा होणार आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे शरद पवारांची गेम करण्यात त्यांना यश भेटणार आहे. आता ते कसं, तर अजितदादांमुळे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते भाजपच्या वरिष्ठांच्या मर्जीतले झाले होते ते नेते जर विलिनीकरणामुळे शरद पवार यांच्या गटात गेले तर याचा फटका भाजपला बसू शकतो. त्यामुळे जरी हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निर्णय म्हणवला जात असला तरी कुठेतरी यांच्या मागं अंतर्गत इंजेक्शन देत भाजपनंच हे सगळं घडवून आणल्याचं बोललं जात आहे. यामुळं शरद पवार यांचं उपद्रव मूल्य टाळलं जाऊ शकतं. आणि मंडळी, आपल्याला तर माहीत आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मातब्बर घराण्यांपैकी पवार घराणं सगळ्यात महत्त्वाचं मानलं जातं. सध्या राज्यामध्ये तरी भारतीय जनता पक्षाला टफ फाईट देणारी दोनच घराणी दिसतायत, ती म्हणजे ठाकरे आणि पवार. आणि जर पवार घराण्याचं नेतृत्व आपल्या हातातून गेलं तर त्यांच्या मागोमाग पक्षातले बरेच मर्जीतले नेते देखील बाहेर पडतील आणि हा फटका भारतीय जनता पक्षाला कोणत्याच प्रकारे परवडणार नाहीये. त्यामुळेच या त्रिकुटातल्या नेत्यांनीच दबाव टाकत किंवा एक पक्ष संघटनांसाठी घाईघाईत उपमुख्यमंत्री पदाची शपथ सुनेत्रा पवार यांना घ्यायला लावली असेल असंही बोललं जात आहे. बरं, राजकारणातील सत्तेचा आणि खुर्चीचा इतिहास जर बघितला तर जेव्हा जेव्हा एखादं वरिष्ठ नेतृत्व आपल्यातून गेलंय तेव्हा पक्ष फुटलेत, नेते फुटतात आणि संघटना अभावी आणि सत्तेच्या लालसेपोटी नेते आपापल्या सोयीनं पक्ष निवडतात आणि विरोध करून विरोधक होण्याऐवजी खुर्चीवर बसणं निवडतात, जे साहजिकच आहे. आणि हीच गोष्ट व्हायला नको, पक्ष टिकून राहायला हवा. यासाठीच हे पद जास्त काळासाठी रिकामं न ठेवता सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली असं बोलणारा एक वर्ग आहे, तर भावनेपेक्षा सत्तेला महत्त्व देत उपमुख्यमंत्री पदाची घाई केली असं बोलणारा एक वर्ग आहे. मात्र या दोन गोष्टींच्या पलीकडे भाजपचा गेम यशस्वी ठरताना दिसतोय. sunil tatkare, praful patel किंवा छगन भुजबळ या त्रिकुटातल्या तीन नेत्यांपैकी कुणाकडे जरी राष्ट्रवादी काँग्रेसचं राष्ट्रीय अध्यक्षपद आलं तरी याचा फायदा भाजपलाच होणार आहे. एकूणच काय तर मर्जीतले नेते मर्जीत राहतील, नेतृत्व नसलेला पक्ष शरद पवारांच्या पंखाखाली न जाता आपल्या ताब्यात राहील आणि सगळ्या जनतेसमोर विलिनीकरण न करण्याचा निर्णय किंवा सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री होण्याचा निर्णय हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच आहे असं म्हणून भाजप अंधारातूनच आपला डाव साधेल. त्याचबरोबर शरद पवारांना शह देण्यात भाजप यशस्वी होईल आणि पवार ब्रँड कुठेतरी संपुष्टात येईल. पण भाजपच्या या गेमवर शरद पवार देखील चांगलाच लक्ष ठेवून आहेत, त्यामुळं पुढे जाऊन ही गणितं उलटू पण शकतात. बरं मंडळी, या त्रिकुटांपैकी एका नेत्याला पक्षाचं राष्ट्रीय अध्यक्षपद देणं ही भाजपची खेळी आहे का आणि भाजपला याचा अजून कशा प्रकारे फायदा होऊ शकतो याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि सोबतच आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.